चल आपण दोघ पावसामंदे भिजत राहू, पावसातल्या आठवणी मग आठवत राहू.
वा. वा वा, छान.
चल आपण दोघ पावसामंदे भिजत राहू, पावसातल्या आठवणी मग आठवत राहू.
हम्म.
पेरणी करुनी माती मंदे बिरोले आहे, दडी मारुनी पावसाने छळले आहे.
वा.
पुन्हा पुन्हा त्या पावसाला विनवत जाऊ, पावसातल्या आठवणी मग आठवत राहू.
हम्म. वा.
चल आपण दोघ पावसामंदे भिजत राहू, पावसातल्या आठवणी मग आठवत राहू. निळे भोर ते ढग आकाशी जमले आहे, कोसळणाऱ्या पावसामध्ये रमले आहे. पावसासोबत आपण चिंब चिंब होऊ, पावसातल्या आठवणी मग आठवत राहू.
हम्म.
चल आपण दोघ पावसामध्ये भिजत राहू, पावसातल्या आठवणी मग आठवत राहू. शेतामध्ये पीक जोमाने फुलत आहे, पावसाच्या थेंबानी मग फुलत आहे.
वा.
फुलणाऱ्या शेताचा आपण आनंद घेऊ, पावसातल्या आठवणी मग आठवत राहू. चल आपण दोघ पावसामध्ये भिजून जाऊ, पावसातल्या आठवणी मग आठवत राहू.
वा वा.
पावसातल्या आठवणी मग आठवत.